नमस्कार, मी बोलत आहे विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ. रात्रीच्या एक ते दोन वेळी बिबट्याने मेंढरपाळ्या घोडा फाडून शिकार केली. ही माहिती घोडा मालक पप्पू बाबू झिटे यांनी दिली असून झिरो एक झिरो चार दोन हजार पंचवीस रोजी ही घटना घडलेली आहे. भाऊसाहेब शिवाजी लबडे यांच्या शेतात चारण्यासाठी बसवण्यात आले होते, परंतु बिबट्याची झडप आमच्या पाळीव घोड्यावरती पडली. वन्य प्राणी नुकसान भरपाई अशी योजना तेवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी चालू करण्यात आली असून जखमीसाठी व मृतसाठी अशी ठराविक रक्कम मिळावी. आम्ही फिरस्ती असून आम्हाला वजन व माल वाहण्याची साठी याची आवश्यकता असते, असेही मालक पप्पू बाबू झिटे यांनी सांगितले. भाऊसाहेब शिवाजी लबडे यांच्या सांगण्यावरून आम्हाला समजत आहे की गेले कित्येक दिवस वेळू येथे बिबट्याचे वास्तव्य आहे. यांना आळा घालण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने पिंजरा बसवण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच श्रीगोंदा प्रतिनिधी दादा पोळ यांनीही जाऊन त्या घटनास्थळी भेट दिलेली आहे. Vishwaprabhat news reporter Vaibhav Haral.